नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये अत्यंत एका दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची ब्रेकिंग न्यूज आहे, आजची मोठी खुशखबर, केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता लागू, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ताच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण बातमी. काय आहे महत्त्वपूर्ण बातमी? कोणत्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता लागू करण्यात आला आहे? चला तर आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे सुरुवातीपासून शेवटपर्यंत अवश्य पहा. तर चला करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे तीन टक्के डीए लागू करण्याबाबत माननीय मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री यांना निवेदन पत्र सादर करण्यात आले आहे. सदर निवेदन पत्रामध्ये नमूद करण्यात आले आहे की केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन व महागाई भत्ता देण्याचे सरकारचे धोरण आहे. त्यानुसार सरकारी कर्मचारी व निवृत्ती वेतनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वर्षातून दोन दोनदा दोन वेळा डीए वाढ दिली जाते. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी माहे जुलै दोन हजार पंचवीस पासून तीन टक्के महागाई भत्ता वाढ झालेली असून त्यानुसार पंचावन्न टक्क्यावरून अठ्ठावन्न टक्के महागाई भत्ता वाढ ही केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी लागू होऊन त्यांना मिळाली सुद्धा. परंतु महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता अद्याप देण्यात आलेला नाही. त्यासाठी आठ दहा दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रानुसार महागाई भत्ता वाढ ही दीपावलीपूर्वीच देण्याची विनंती देखील सरकारकडे एका पत्राद्वारे केली होती. सदर मागणीचा सरकारने कोणताही विचार केला नसून सदर मागणीचा सरकार मार्फत दखल घेण्यात आली नाही. तरी सर्व राज्य सरकारी कर्मचारी, सर्व निवृत्ती वेतनधारक यांना केंद्र सरकारप्रमाणे एक सात दोन हजार पंचवीस पासून तीन टक्के वाढ लागू करण्याच्या बाबत तत्काळ थकबाकीसह मंजूर करण्याची विनंती महाराष्ट्र राज्य सरकारी गट ड चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेच्या महाराष्ट्र संघटनेच्या मार्फत एक निवेदन देण्यात आले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.